सुनेत्रा पवार, तर त्या देखील भेटीगाठी घेत आहेत, सक्रिय होत आहेत आणि त्यांच्या उमेदवारीची चर्चा.
असं लोकशाहीमध्ये कुणाला बोलायचा अधिकार आहे, त्याच्यात काही चिंता करायची. आनंद आहे, कुणी नवीन उमेदवार येत असतो.
सर, बारामतीच्या निवडणुकीच्या बाबतीत राजकीय बातमी उत्सुकता निर्माण झाली आणि विरोधी पक्ष असं म्हणतो की पवार साहेबांना आम्ही बारामतीत अडकून ठेवणार या सगळ्या पार्श्वभूमीवर. तुम्हाला काय वाटतं तुम्हाला या सगळ्या?
ठीक आहे. असं आहे, मी आतापर्यंत फक्त 14 निवडणुका लढलो. आतापर्यंत 14 निवडणुका मी लढलोय, त्यातल्या 7 निवडणुका लोकसभेच्या होत्या. कधी मी अडकून पडलेलं दिसलं नाही. 14 निवडणुकीत नाही पडलं तर हे काय करणार? चला.
सर, बारामतीमध्ये एक पत्रक व्हायरल होतं, एक बारामतीकर या नात्याने, त्यात असं लिहिलं गेलं की पवार कुटुंबात का फूट पडली, का तर आप्पासाहेब पवार राजकारणात येणार होते, नंतर राजेंद्र पवार येणार होते.
चला चला, फालतू प्रश्न विचारू नका. कुणाचं पत्रक माहिती नाही, कुणी काढलं माहिती नाही, त्याला अर्थ नाही, त्याच्या मी कशासाठी त्याला उत्तर देईल?
साहेब, अजितदादांच्या कालच्या पत्रावर, साहेब, अजितदादांच्या कालच्या पत्रावर.
आणि मला त्याच्या भाष्य करायचं नाही. मी फक्त आता लोकसत्तेचा अग्रलेख वाचतो.